आपल्याला कुठं आहे मला काय माहिती त्याचं घर. ते छोटं आजारी पडलंय ना ते. हां, ते काहीतरी भांडण केलं असेल बाकीच्या कबुतरांबरोबर आणि मग ते आजारी पडले आणि त्याला काहीतरी झाले म्हणून असं शांत शांत गुपचूप गुपचूप आहे. त्याचा आराम करून झाला, आता ऐकतोय बघ आपण काय बोलतोय ते. कसं बघते बघ, काय करायचं असतं त्याला बोलवण्यासाठी. कसं बसले, राहू दे, बसू दे, त्याला काय करू नको, ओके? कळलं का? हां, पिक्चर असल्यासारखं संचित तिथं मस्त असं आपली चेअर टाकून बघतच बसलाय, है ना? हां, तर आम्ही आता आलोय बाहेर. संचित तिथे स्ट्रॉबेरी ज्यूस है ना, आणि मला घेतलाय पायनॅपल. आणि हे काय ग्रीन ऑरेंज कलरचा आहे तो? शेवया. हो, संचित आता बघा मँगो, स्ट्रॉबेरी, पायनॅपल घेऊन आता. तर इथं बघू शकता आमची जायची तयारी आहे. तर आता झाले सगळी भांडी घासून सगळी ठेवलेत. आता भांडी घासून झाली म्हणजे सुकली का नंतर मग ह्याच्यामध्ये भरायचं पोत्यामध्ये. नंतर फिल्टर आहे, फिल्टर पण काढायचं आहे आता. म्हणजे काढायचं म्हणजे पिन काढून ठेवली आणि इथून पण सोडवून ठेवले. आणि इथं जो पाईप असतो तो पाईप काढला मी. आणि नंतर आता हे झालं, आता पाणी फुल भरलेलं आहे त्यामुळे उद्या वापरू शकतो. ह्यातलं जे काही पाणी थोडंफार घ्यायचं आणि नंतर जे राहिलेलं पाणी आहे तर खाली सोडून टाकायचं आणि मग फिल्टर पण घेऊन जायचा. भांडी शिगडी शिगडी रिकामेच दिसते तुम्हाला. पाईप, अरे बापरे काय झालं माझ्या व्हिडिओला. हां, तर पाईप काढला मी आणि सिलेंडरच्या टाक्या जमा केल्या. आता हे कपाट पूर्ण रिकामं झाले. आता ह्या पाण्याच्या बॉटल आहेत, त्या पाण्याच्या बॉटल भरून आता पाणी घ्यायचं. नंतर हा काय म्हणतात त्याला, कप आहे, तर तुम्हीच म्हणला होता टाकून दे, त्यामुळे आता ह्याला जाताना टाकून द्यायचा. तर हे असं आहे आणि हे ठीक आहे. तर ह्या ठिकाचं म्हणजे जे थोडीफार भांडे राहिलेले आहेत तर हे आरामात बसतात. आता दिसतेत खूप जास्त पण खूप जास्त नाहीत. आता आम्ही जेवण वगैरे केलेलं त्याची भांडे दुपारीच गॅस जमा केला, त्यामुळे स्वयंपाक दुपारीच बनवला होता मी संध्याकाळचा पण. तर इथं टाकी सगळं आता जमा वगैरे केले. आणि आता इथं एवढं सामान आता राहिलंय मागं घेऊन जायचं. तर इथं 2 बॅग आहेत, नंतर हे कुडूक मुडूक आपलं काय म्हणतो त्याला, एक बाथरूममधलं. नंतर इथं हे जे ठिका आहे तर ह्या ठिकामध्ये सगळं किराणाचं आहे, जे आता थोडंफार राहिलं होतं ते एवढं सगळं. आणि इथं तर हे आहे, तर हा सोफ्यावर जो दिसतोय तो TV आहे. आणि इथं एवढ्या सगळ्या माझ्या आणि संचीच्या चपला आहेत, तर ह्या आपण ह्याच्यामध्ये आणि हा बॅटच्या मागं पण चपल्या आहेत दोघांच्या पण. तर झालं एवढं सामान आहे आता. तर एवढं सामान आता उद्या घेऊन जायचं. आणि हे माझं स्टँड, तर हे तुम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. खूप जण म्हणताय की तुम्ही कुठं चाललाय, काय चाललाय, सांग नाही काय नाही, तर व्हिडिओ काढा दाखवा. तर त्याच्यासाठी हे स्टँड मी फोल्ड केलं नाही, मला व्हिडिओ काढायचा आहे. तर मी फॅन बंद करते, आवाज येत नसेल बहुतेक. आणि त्यामुळे आता मला व्हिडिओ पण काढायचा आहे. उद्या सकाळी सकाळी लवकर उठून व्हिडिओ पण काढणार आहे मी. आणि हे आहे इथं असं, हे वायर होते तर त्याला फोल्ड करून ठेवलेत. कलर वगैरे पण छान दिला असं एकदम. आता उद्या व्हिडिओ काढते, नाही तर बऱ्याच जणांना असं वाटेल की दाखवू नये, कुठं चाललंय सांगे नाही, आम्ही किती विचारतोय असं तसं. त्यामुळे नाही मला व्हिडिओ काढायचा वेळच मिळाला नाही, काय ना काय काय ना काहीतरी चालूच आहे. आणि इथं आहे हे पण आहे बॉक्समध्ये माझं यूट्यूबचं स्टँडच आहे, एक्स्ट्रा असंच घेतलं होतं मी. तर ह्याला मी अजून खोललं पण नाही, तसंच आहे आतमध्ये, बघा इथं आहे. तर हे एक स्टँड आहे आणि हे एक, असं दोन स्टँड आहेत. संचित इथं आहे, नाकामध्ये बोटं घालत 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 पिल्लू पण आमचं खूप कंटाळून गेले. हो ना पिल्लू? हे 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 हे. चला तर मग bye bye, good bye bye, good night, sweet dream, take care, bye.
bye bye थोड्या. Take care. Bye.